मला वाटत होतं, की आता माझं वय झालं. माझं वय 75-76 आहे.
हं. हं.
तर आता मला काय शिकायचं? आता काही शिकण्यासारखं नाहीये.
हं.
पण हा टेस्टिमोनियल कोर्स केल्यानंतर मला जाणवायला लागलं, की नाही, जरी संध्याकाळ झाली आयुष्याची, तरी संध्याकाळ झाल्यानंतर सुद्धा आपल्याला काही कल्पना अजूनही आपल्याला काही प्लॅनिंग करता येतं आपल्या आयुष्याबद्दल.
हं.
तर ते ह्या कोर्समधून मी शिकले.
हं, हं.
आणि मला पुढे जायसाठी मी तयार आहे आता.
Wow! That is नमस्कार.
नमस्कार.
यशाची गुरुकिल्लीमध्ये आत्ता आपल्याला टेस्टिमोनियल द्यायला आपल्या बरोबर आलेले आहे प्रमिलाताई देशमुख.
नमस्कार.
नमस्कार प्रमिलाताई, तुम्हाला आपल्या अनस्टॉपेबल you हा कोर्स केल्यावर कसं वाटलं आणि या वयात
हं. हं. हं.
शिकणं याच्याबद्दल तुम्ही आधी म्हणाला होता, त्याच्याबद्दल काय वाटलं?
हा कोर्स केल्यानंतर करण्याच्या पूर्वी मला वाटत होतं, की आता माझं वय झालं. माझं वय 75-76 आहे.
हं. हं.
तर आता मला काय शिकायचं? आता काही शिकण्यासारखं नाहीये.
हं.
पण हा टेस्टिमोनियल कोर्स केल्यानंतर मला जाणवायला लागलं, की नाही, जरी संध्याकाळ झाली आयुष्याची, तरी संध्याकाळ झाल्यानंतर सुद्धा आपल्याला काही कल्पना अजूनही आपल्याला काही प्लॅनिंग करता येतं आपल्या आयुष्याबद्दल.
हं.
तर ते ह्या कोर्समधून मी शिकले.
हं, हं.
आणि मला पुढे जायसाठी मी तयार आहे आता.
Wow! That is amazing. खूप छान. आणि मला एक गोष्ट सांगा, याच्यामध्ये जे स्ट्रेस, अँक्झायटी किंवा स्वतःला ओळखणं किंवा गोल सेटिंग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, क्रिएटिव्हिटी, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हं. हं. हं.
कारण तुम्ही व्यवसाय कधी केला नाहीये, पण तरीही याचा तुम्हाला फायदा झाला असं वाटलं, मग तो कसा?
नाही. हं. कारण आपण हा कोर्स केल्यानंतर ना आपल्याला एक मायना दिसतो.
हां.
की आपण एक रस्ता सुद्धा दिसतो, की किंवा आपण म्हणून प्लॅनिंग पण आपल्या आयुष्याचं होतं, की आपण कसं पुढे जायचंय, काय करायचंय, आपल्याला एक चांगली कल्पना येते ह्या कोर्स नंतर.
हं. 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 ओके. ओके.
हं.
So that is one thing. मग तुम्ही बाकीच्या नवीन तुमच्या वयाच्या लेडीजना पण हा कोर्स करायला सांगू शकता?
That is हो, नक्की त्यांना सांगेन मी. कारण वय झाल्यानंतर लोकांना वाटतं आता काहीच नाहीये माझं, आता संपलं सगळं. पण तसं नाही, हा आशेचा किरण आहे. आपण पुढे जाऊ शकतो, आपण भरपूर काही करू शकतो. वयाचा तिथे काहीही अडचण नसते किंवा वय आपण झालंय म्हणून विचारही करायचा नाही. आपण सदैव तरुण आहोत असंच म्हणून पुढे जायचं.
Wonderful.
Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.
तर असं आहे, बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की आपलं वय झालं, मग आता काय, मग आपण भजन कीर्तन करतो, आध्यात्मिकतेकडे पण जातो. पण त्याच्यातून सुद्धा आपल्याला एक जाणवतं की व्यवहार कसा करायचा, व्यवहारात आपल्याला अडचणी आल्या तर त्याच्यातून आपल्याला कसं पुढे जाता येईल, ह्या कोर्समधून आम्हाला ते छानपैकी कळलं. भजन कीर्तन आपण जेव्हा देवळात जातो तेव्हा भजन कीर्तन करताना आपलं पूर्ण लक्ष भजन कीर्तनातच असतं की आपण कोणती बाईने कुठली साडी नेसली, तिने कुठले काय कपडे घातलेत, दागिने घातलेत, ह्याच्याकडे आपलं लक्ष जातं. मग ह्या गोष्टींकडे स्थिरता आणण्यासाठी रेखाताईंनी हा कोर्स जो करायला सांगितला आहे तो फार उपयोगी आहे. त्याने आपल्या मनाची स्थिरता वाढते आणि आपल्याला जे काही जो काही आपण भक्ती किंवा आध्यात्मिकता किंवा व्यवहार किंवा बिझनेस त्याच्यासाठी आपल्याला एकात्मता येते.
Right. And
त्याच्यामुळे हा कोर्स मला फार आवडला, फार महत्वाचा आहे असं मला वाटतं आयुष्यामध्ये. आपण सुद्धा करू शकता हा कोर्स आणि करावा जरूर जरूर अशी मी आपल्याला विनंती करते. येणाऱ्या पिढीसाठी पेंढारकर सरांनी जे पायंडा घालून दिला आहे, तर मला असं म्हणायचं होतं की पेंढारकर सरांनी आणि रेखाजींनी जो हा दोघांनी मिळून कोर्स तयार केला आहे तो फार वर्षापासून आहे आणि त्यांची अशी फार आत्मीयता होती की सर्वांनी हा कोर्स करावा, इथे वयाची अट नाहीये, त्यांनी सर्वांनी हा कोर्स करून त्याचा फायदा घ्यावा असं आमचं विनंती आहे सर्वांना.
okay. Thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद.
Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.
Unstoppable you. कोणत्याही वयाच्या, कोणत्याही शैक्षणिक पार्श्वभूमीच्या लोकांसाठी स्वतःच्या मानसिक आणि व्यावहारिक प्रगतीकरता आणि संतुलनाकरता अत्यंत आवश्यक आणि करायला अत्यंत सोपं असं हे प्रशिक्षण आहे, जे तुम्ही फक्त 199 रुपयामध्ये ऑनलाईन घेऊ शकता आणि तुमच्या वेळेप्रमाणे तुम्हाला हवं तेव्हा हवं तिथे त्या प्रशिक्षणाचे धडे घेऊ शकता आणि स्वतःचं आयुष्य सुंदर करू शकता.
Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.